अवयवदान प्रबोधन चळवळ निरंतर ठेवू, मरणोत्तर अवयवदानाचे महत्त्व घराघरात पोहोचवू आणि पुढील वर्षीच्या अवयवदान पंधरवड्यात उत्कृष्ट कार्यासाठी एकमेकांचे अभिनंदन करण्याची संधी निर्माण करू, असे आवाहन सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन आणि झेड टी सीच्या संयुक्त विद्यमाने अवयवदान पंधरवड्यानिमित्त राज्यातील जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक, आरोग्य विभागाचे उपसंचालक तसेच इतर खाजगी रुग्णालयांच्या प्रमुखांचे प्रशिक्षण कार्यक्रम सायन मुंबई येथे आयोजित केला होता. राज्यात तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान अवयवदान पंधरवडा साजरा केला जात आहे. या कालावधीत सार्वजनिक आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग, विविध सेवाभावी संस्था व खाजगी रुग्णालये अवयवदान मोहिमेचा प्रचार प्रसार करत आहेत. लोकांनी अंधश्रद्धा व अनावश्यक भीती न बाळगता मरणोत्तर अवयवदानासाठी पुढे यावे, ही चळवळ गतिमान करावी, असे आवाहन आरोग्यमंत्र्यांनी यावेळी केले. सध्या अवयव प्रतीक्षेत असलेल्या रुग्णांची संख्या मोठी आहे, त्यामुळे जनप्रबोधनाची गती अधिक वाढवण्याची गरज असून स्वातंत्र्य दिनी पंधरा ऑगस्ट रोजी राज्यभर सर्व पालकमंत्र्यांच्या हस्ते अवयवदात्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात येणार आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमास आरोग्य विभागाच्या डॉक्टर नितीन आंबार्डेकर, झेड टी सीचे प्रेसिडेंट डॉक्टर सुरेंद्र कुमार माथुर, रोटोसोटोचे प्रेसिडेंट डॉक्टर आकाश शुक्ला, वैद्यकीय शिक्षण विभागाचे माजी संचालक डॉक्टर प्रवीण शिनगारे, सायन हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर मोहन जोशी, नायर हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर मोहिते, उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूर यांच्यासह अवयवदान क्षेत्रात कार्यरत सर्व खाजगी व सरकारी रुग्णालयांचे प्रमुख डॉक्टर उपस्थित होते. तसेच जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी, उपसंचालक यांनी ऑनलाईन प्रणालीद्वारे सहभाग नोंदवला. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.